गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथाय नमः. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रत्येक महिन्यात या दोन एकादशी असतात, एक शुक्ल पक्षात असते आणि दुसरी असते ती कृष्ण पक्षात. आज आपण ज्या एकादशीविषयी बघणार आहोत ती आहे शुक्ल पक्षातील एकादशी. श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील एकादशी ही पुत्रदा एकादशी आहे. ती सोळा तारखेला आहे. पुत्रदा एकादशी म्हणजेच लहान मुलांना जन्म देणारी एकादशी. या दिवशी ज्या महिलांना पुत्रप्राप्ती हवी आहे त्यांना पुत्र प्राप्त होतो. तसेच या दिवशी भगवान विष्णूंचे पूजन केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंचे पूजन करून आपले घर धनधान्यांनी भरून जाते. ते पूजन कसे करायचे आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग.
पुत्रदा एकादशी ही वर्षातून दोनदा येते, पौष महिन्यात आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यात. ही पूजा जर पती पत्नी दोघांनी केली तर त्याचे फळ अधिक मिळेल. आपण इथे पूजेची थोडीशी तयारी करून घेतलेली आहे आणि मी इथे पाटावरती पिवळे वस्त्र घेतलेले आहे. भगवान विष्णूंना पिवळा कलर हा प्रिय होता म्हणून मी इथे पिवळे वस्त्र घेतले आहे. आता आपण सगळ्यात पहिले भगवान विष्णू म्हणजेच बाळकृष्णांना आपण गंगाजलने अभिषेक करणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवते. आपण इथे गंगाजलने अभिषेक करणार आहोत. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही पूजा भांडारमधून आणू शकता. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. बाळकृष्णाची मूर्ती आपण इथून स्वच्छ करून स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना आपण स्थानापन्न करणार आहोत. त्या अगोदर आपण इथे बाळकृष्णांना इथे स्थानापन्न करण्या अगोदर आपण थोड्याशा अक्षदा वाहून घ्यायच्या, तिथे हळद कुंकू थोडेसे फुलं वाहून घ्यायचे आणि मगच आपण बाळकृष्णांना तिथे स्थानापन्न करायचं आहे. आता आपण इथे बाळकृष्णांना असं छान असं स्थानापन्न करूया. त्यांना आपण माळ घालूया आणि त्यांचे थोडंसं पूजन करायचं आहे. आता आपण बाळकृष्णांना हळद कुंकू अक्षदा फुले वाहून घ्यायची आहे.
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान विष्णूंना तुळशी तुळशीचे गड खूप प्रिय आहे, म्हणून तुळशीचा गड सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते अर्पण करायचं आहे भगवान विष्णूंना. आता आपण धूपदीप ओवाळून घेऊया. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. भगवान विष्णूंना पंचामृत आजच्या दिवशी अर्पण करायचं आहे. त्यामध्ये दूध, दही, गूळ, तूप आणि मध मी यामध्ये घातलेला आहे. भगवान विष्णूंना तुळशीशिवाय अन्न हे स्वीकारत नाही, त्यामुळे आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळस घालायची आहे. तसेच या दिवशी तुळशीच्या माळेवर या मंत्राचा जप करावा, तो म्हणजे ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वादम शरणम गत. हा मंत्र खूप प्रभावी आहे, यामुळे लवकरच संतान प्राप्ती होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.